मीरा भाईंदरमध्ये जवळजवळ बघितलं असेल चौतीस हजार नावं त्या ठिकाणी दुबार त्या ठिकाणी नावं केली होती, म्हणजे एक माणूस दोन वेळा मतदान करत होता. त्यानंतर ओवळा माजिवडा एकोणतीस हजार ब्याऐंशी एवढी दुबार नावं होती. त्यानंतर कोपरी पाचपाखाडी येथे एकवीस हजार दुबार नावं होती. त्यानंतर ठाणे विधानसभा सोळा हजार सातशे साठ नावं होती. त्यानंतर ऐरोली विधानसभा एकोणचाळीस हजार नावं होती आणि बेलापूरमध्ये पंचवीस हजार नावं होती. अशी टोटल मिळून एक लाख सहासष्ट हजार अशी या ठिकाणी दुबार नावं, जेणेकरून त्या मतदारांनी एका ठिकाणी मतदान करून दुसऱ्या यादीमध्ये जाऊन ते हे पुसून त्या ठिकाणी दुसऱ्यांदा जाऊन मतदान करावे, अशा पद्धतीने या ठिकाणी बोगस दुबार नावं या ठिकाणी टाकली होती. त्याचबरोबर काही ठिकाणी मशीन ज्या होत्या ह्या बारा तास चालून सुद्धा त्या ठिकाणी नव्याण्णव टक्के त्या मशीन्स बॅटरी त्याची दाखवत होते. बारा तास एखादा मशीन चालल्यानंतर, आणि यांच्या सतरा सी मध्येच नोंद केलेली आहे, सतरा सीचा जो फॉर्म आहे त्याच्यामध्ये त्या ठिकाणी नव्याण्णव टक्के त्या ठिकाणी दाखवते. त्यानंतर काही ठिकाणी ह्या मशीन्स पाच वाजून एकोणतीस मिनिटांनी बंद केल्या. या सतरा सीच्या रेकॉर्डच्यामुळे आम्हाला या सर्व गोष्टी समजत आहेत, त्यांचाच रेकॉर्ड. आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी दुबार नावाच्या नावाखाली त्या ठिकाणी ही बोगस एक लाख सहासष्ट हजार नऊशे दहा एवढं मतदान त्या ठिकाणी लोकसभेला त्या ठिकाणी केलं होतं. त्याचबरोबर कित्येक ठिकाणी ज्या मतदारांची या ठाणे लोकसभा मतदारसंघ कित्येक लोकांची नावच नव्हती. काही ठिकाणी तर समजा एक अपार्टमेंट आहे, त्या अपार्टमेंटमध्ये समजा बारा फ्लॅट असतील तर बारा फ्लॅट इंटू पाच इंटू जर केलं तर किती व्हायला पाहिजे, त्या ठिकाणी साठ व्हायला पाहिजे, परंतु त्या ठिकाणी दीडशे ते दोनशे नावं त्या ठिकाणी ऍडिशनल टाकलेले, ती लोक तिथे राहत सुद्धा नाही, अशी सुद्धा हे दाखवले. आज तुम्ही बघितलं असेल, आज संपूर्ण या तुम्ही बघितलं असेल ही ठाणे ठाणे विधानसभेचा हा विषय आहे. आता हे इथे बघा तुम्ही, अग्रवाल राधा अशोक इथे दाखवलं एकोणपन्नास वय, इथे दुसरं परत या यादीमध्ये अग्रवाल राधा अशोक चौसष्ट दाखवले वय, इथे तिसऱ्या ठिकाणी अग्रवाल राधा अशोक एकोणपन्नास. अशा पद्धतीने तीन तीन ठिकाणी त्या ठिकाणी या, या यादींमध्ये नावं टाकलेली आहेत, म्हणजे ते काही ठिकाणी दुबार केलेले आहेत. अशा पद्धतीने आज आम्ही सबंध कलेक्टर साहेबांना ही संपूर्ण एकशे अठ्ठेचाळीस ठाणे विधानसभा मतदारसंघातली या ठिकाणी दुबार नावाची ही संबंध यादी, हे काम इलेक्शन डिपार्टमेंटचं आहे, परंतु दुर्दैवानं या ठिकाणी मतदारांना या ठिकाणी हे सर्व काम करावं लागतं. जर आमच्यासारख्या यादी काल प्रसिद्ध झाली आणि जर आमच्यासारखे आमच्याकडे यंत्रणा नसताना सुद्धा जर आम्ही ही जर एवढी दुबार नावं जर काढू शकतो, तर आज त्यांच्याकडे यंत्रणा असून हे सर्व तिथे डोळे मिटून त्या ठिकाणी काम केलं जात आहे. आणि या ठिकाणी आम्ही त्यांना हे संबंध निदर्शनास आणून दिलेलं आहे. ऐरोली मतदारसंघामध्ये पकड जरा, ऐरोली मतदारसंघामध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर या ऐरोली एकोणचाळीस हजार पाचशे नव्वद दुबार नावाची ही एवढी दुबार नावाची अख्खी लिस्ट आम्ही इथे आणून दिलेली आहे. हे आमचं काम आहे, परंतु गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो काय यांनी गैरप्रकार करून या ठिकाणी सत्तेचा गैरवापर करून जो लोकांचा विश्वासघात या ठिकाणी केलेला आहे आणि त्याचा पर्दाफाश करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी कलेक्टर साहेबांना पुराव्यासकट या ठिकाणी दिलेले आहेत. आणि आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की आज तुम्ही हे जे केलेत लोकसभेला ठीक आहे, परंतु येणाऱ्या विधानसभेमध्ये आमचे प्रत्येक मतदार जे काय आमचे कार्यकर्ते आहेत हे सक्षमपणे एका यादीमध्ये वीस वीस लोक आमची काम करतायत. आणि ह्याच्या पुढे म्हणजे काही ठिकाणी तर मतदारांची नावं घुसवण्याकरता सुद्धा पैसे घेतले जातात, त्या ठिकाणी बोगस नावं टाकण्यासाठी सुद्धा पैसे घेतले, हे सुद्धा आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलं. आणि जो काय हे चाललेलं आहे हे थांबवा. संबंधित अधिकाऱ्यांना, एक तर अधिकारी ओळा माजिवड्याचे त्यांनी आम्हाला या ठिकाणी पत्र दिलं होतं की हे तुम्ही तुम्हीच करा, बीएलओच्या ना घेऊन ही नावं कमी करणं हे आमचं काम आहे, हे आमचं काम आहे. आज जनतेचा करोडो रुपये या इलेक्शन कमिशनरच्या माध्यमातून, या निवडणूक यंत्रणेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी जनतेच्या पैशाच्या माध्यमातून या ठिकाणी खर्च करतोय, परंतु त्याचा गैरवापर या ठिकाणी झालेला दिसतोय आणि म्हणून त्यांना आम्ही हे दिलेलं आहे. लोकसभेला तुम्ही केलात, हे विधानसभेला आम्ही खपून घेणार नाही. या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांवरती आम्ही गुन्हे दाखल करू, त्या त्या लोकांकडे आम्ही रस्त्यावर उतरू, ह्या हा संबंध त्यांना निर्वाणीचा इशारा या ठिकाणी दिलेला आहे आणि ह्याच्या पुढे आम्ही गप्प बसणार नाही. आज त्यांच्या त्यांच्याकडे आम्ही सर्व पुरावे दिलेले आहेत. मतदार यादीमध्ये कुठे दुबार, एका एखादा सॉफ्टवेअर तुम्हाला माहिती असेल, सॉफ्टवेअरमध्ये टाकल्यानंतर दुबार नावं दोन मिनिटात मिळतात, परंतु यांना मिळू शकत नाही, त्यासाठी आम्हाला हे करावं लागतात. लोकसभेला यांनी अशाच पद्धतीने या ठिकाणी पराभव करून घेतला होता.
त्यामुळे आता विधानसभेला हे खपवून घेतलं जाणार नाहीत. या ठिकाणी आमचा प्रत्येक कार्यकर्ता या ठिकाणी या सबंध गोष्टीची हे पडताळणी करण्यासाठी सज्ज झालेला आहे आणि एक त्यांना आम्ही इशारा देऊ इच्छितो की विधानसभेला हे तुमचं जे काय कारस्थान तुम्ही लोकसभेला केलं होतं ते आता मात्र ह्या विधानसभेला आम्ही खपवून घेणार नाही.
तर न्यायालयाने देखील आता समन्स बजावला होता आणि Naresh Mhaske यांनी
लोकसभेला या याबाबत
हम्म.
एक गुन्हा लपवला असे देखील तुम्ही याचिका केली होती.
मला वाटतं या संदर्भात इथे तो विषय वेगळा होता, हा विषय वेगळा आहे. या ठिकाणी तुम्हाला माहिती असेल की हायकोर्टामध्ये या ठिकाणी आपण याचिका त्या ठिकाणी दाखल केलेली आहे आणि त्या याचिकेमध्ये त्यांच्यावरती त्यांनी गुन्हा लपवलेला होता आणि ते पण त्यांना सजा झालेला जो गुन्हा होता तो त्या ठिकाणी लपवला होता. त्या त्या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये त्या सजा झाल्यानंतर त्या ह्याचा अपिलात गेले आणि अपिलात गेलं असताना तो रिजेक्ट झाला तरी सुद्धा ते लपवलं होता आणि म्हणून या संदर्भात याचिका केलेली आहे आणि मला न्यायव्यवस्थेवरती पूर्ण विश्वास आहे की या संदर्भामध्ये न्याय प्रक्रियेमध्ये मला न्याय मिळेल.
आपण यासाठी याबाबत निवडणूक आयोगाकडे दाद मागणार आहोत का?
निवडणूक आयुक्ताला पत्र दिलेलं आहे आम्ही, या संदर्भात सर्व पुरावे आम्ही दिलेले, आज इथे सुद्धा दिलेले आहेत आणि मला वाटतं मागच्या आम्ही एकोणीस तारखेला या संदर्भामध्ये लोकसभेमध्ये झालेले दुबार नावाचं पण पत्र दिलेलं आहे. अठरा चार दोन हजार पंचवीसला सुद्धा आम्ही या ठिकाणी दुसऱ्यांदा पत्र दिलेलं आहे आणि आज आम्ही या जी काल यादी प्रसिद्ध झाली ते यादी प्रसिद्ध झाल्यानंतर ते संबंध असलेली दुबार नावं या ठिकाणी आम्ही त्यांच्या निदर्शनात प्रूफ सकट दिलेले आहेत. तर ह्याच्यावरती आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही या संदर्भामध्ये कारवाई करू, जे जे कोण अधिकारी ह्याच्यामध्ये सामील असतील त्या त्यांच्यासुद्धा त्यांच्यावर सुद्धा कारवाई करू असं आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे.
साधारण ठाणे लोकसभेमध्ये किती बोगस मतदार असण्याची शक्यता आहे?
ठाणे लोकसभेमध्ये आता तुम्ही तुम्हाला मी सांगितलं ना, टोटल या संदर्भामध्ये जवळजवळ एक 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 लाख एक लाख सहासष्ट हजार नऊशे नव्वद ही त्या लोकसभेला होती आणि आता जे आपण विधानसभेचे आपण आता जी नवीन यादी आली त्यामध्ये एक लाख एकोणऐंशी हजार अशी ही नावं आहेत.
सर, उद्धव ठाकरे उद्या येणार आहे, मात्र मुख्यमंत्री म्हणतात की आम्ही धर्मवीर आनंद दिघेचा बालेकिल्ला राखलेला आहे आणि ठाकरे गटाला कुठेतरी आता या ठिकाणी पाडलेला आहे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला या ठिकाणी पराभव केलेला आहे, तुम्ही इकडे लक्ष देऊ नका त्यांचं म्हणणं आहे.
काय पाडलेलं आहे? मला वाटतं त्या मुख्यमंत्र्यांनी ज्यांच्यामुळे बाळासाहेबांचं ते नाव घेतात, आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघेचं नाव घेतात, काल पुस्तकाचं प्रकाशन झालं, मला वाटतं अजितदादांनी त्यांना सांगितलं, शाल जोडीमध्ये मारले पण ते त्यांना कळलं नसेल की तुम्ही स्वतःला कर्मयोगी म्हणता आणि त्या कर्मयोगीमध्ये तुम्ही बाळासाहेबांना.